नमस्कार हाव निवृत्ती शिरोडकर तुम्ही पळतात आज मांद्रे ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीनं डब्ल्यू डी ऑफिस पेडणे असिस्टंट इंजिनियर आणि त्याप्रमाणे मध्ये मेमोरंडमधी आमचे गोवा स्टेट काँग्रेस आमचे काँग्रेस पार्टीचे स्टेट स्पोक्सपर्सन सर देवेंद्र देसाई त्याचप्रमाणे आमचे सगळे पदाधिकारी तर मला इतकंच सांगे असं वर्षाच्या वर्ष आम्ही रस्त्यांक लागून गेली दोन तीन वर्सां काँग्रेस पक्षा मार्फत ब्लॉका मार्फत आम्ही हंगामी निवेदन दिवप घेतात आज निवेदन इतल्या खातिरुच की आज सबंद जे आमच्या जे खड्डे पडल्यात आणि रोड सगळे कबार झाल्यात आणि लागून ॲक्सिडंट जातात लोक त्रास पडतात किती जातात हे सगळ्यांना खबर असा आणि अशा परिस्थितीत आज ही गणेश चतुर्थीचा सण आमचा योजवड येथा चतुर्थी म्हटलं आमचं एक समको इम्पॉर्टन्स सण आमच्या हिंदू लोक निवेदन दिले त्याचे उत्तर त्यांच्यानी आमक सांगला की साहेबांनी की चार दिवसा भीत आपण हे करता पावसाक लागून मातशे आमक ते हे करत काम गावक ना।, ना जर झाले आणि तुमचे ऐकून आम्ही वयताले पण आम्ही तुम्ही आमक पैसे पण हे काणयो सांगून धाडतात पण ते आम्ही आता ऐकून घेवचे ना आता ह्याच्या पुढे आमक किती तो टाईम लिमिट आता तो आमक आताच्या आता सांग तरी चार दिवस त्यांनी केले चार दिवसात सगळे आम्ही जितले पण असतात तितले आम्ही हंगासर समके आंदोलन करत आम्ही आता किती अख्खे रोड कवर झाल्यात गेले चार वर्षां चार डेथ झाली अंदू पाचवे वर्ष आज परतून एकदा मनशाची जीवित वचचे अशी वाट काय हो आम्ही प्रश्न तांकां विचारलो वर्षाच्या वर्सा लोक मरतात चतुर्थीचो सण असा मोठ्या संख्येन लोक हांगा येतात आणि हे ये सगळे अजून पर्यंत जे रस्त्याची डागडुजी जायना हाचे बद्दल प्रश्न केला आमकां एश्युरन्स दिला की ह्या चार चार पाच दिसां भितर म्हणजे चतुर्थीच्या पूर्वी आम्ही रस्ते परत दुरुस्त करून दिता म्हणून आणि आम्ही एक मेमोरंडम नेतनच एक शिटकावणी दिल्या की जर हे व्यवस्थित झाले ना जर पूर्ण सगळ्या गावचे लोक आम्ही रस्ते हाडून मोठे आंदोलन उभारतले आता सध्या ऑलरेडी आम्ही प्रिंसिपल ऑपॉझिशन काँग्रेस पार्टी आमची <coughs> जबाबदारी ओळखून केलेली असा दोनदा आंदोलना रस्त्या संदर्भात ह्या गेल्या दोन महिन्यांनी केली असत आणि त्याचबरोबर बाकी पक्षांनी केले असा लोक रस्त्यावर देशा वेळचे पाचशे पिढ्या जर वाट पो नका आणि बेगीतल्या बेगीन करत लोकांक ही सेवा टॅक्स पेअर्स मनी इट इज आम्ही वगी मागिना इट इज आवर तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आणि अधिकार आनी हो रस तो रस्तो बरो असा अधिकार आम्ही आणि काय मागिना आणि पर्यंत बेगीत बेगीन करून दिवचो अशी आमची त्यांच्याकडे मागणी असा ना आणि दुसरा पर्याय ना की असं रस्त्याचे दोचे पडत आणि रस्ते सगळे फेरलाईज करचे पडतले धन्यवाद

आता किती चालला ते पण माती घालता माती घालता भर पावसान माती घालून ते खड्डे भुजव्या बरोबर विचारलं सोनी सोय खडी बिडी तशी घालून फाटल्या दिसांनी हा दिस पावस

एप्रिल मे पर्यंत तुम्ही कंप्लीट जाण्याचे काम आता तुम्ही पहिला वचून रस्ते पहिल्यात हा व्हॉट इज द रिझन वाय आर नॉट डुईंग द रिपेअर वर्क्स रेन शू डोंट टेल मी रेन रेन इन रेन नॅचरली पावसाचे पावस येतोच की राह मागे पावसाचं तुम्ही राहले की द्या उत्तर द्या तुम्ही आम्ही आज मानरे ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने येऊया सांगपाचे म्हटल्या प्रत्येक वर्ष आम्ही मेमोरेंडम घेऊन हा येता येता बरोबर आम्ही गेल्या वर्षा येले पहिल्या वर्षा येले आणि थं रस्त्यांना जे होणे आम्ही झाडाय लावून पहिली पण ज्या टायमार आम्ही हा येतात त्यांना थंड ट्रक येतात आणि बुजल्या सारखे करतात काय ना आता सुद्धा सेम स्टोरी आज पहिल्या हांव सांगता आता परिस्थिती अशी आसा गणपती चतुर्थी तुमी जाणारा ते गणपती हाडपाक तरी गावतले ही परिस्थिती थंयसर थंसर पहिल्या जी कंडिशन सध्या आसा ती गणपती तरी गावतलो काय असे आज लोकांना प्रश्न पडला दुसरी गजा तुम्ही टॅक्स घेतात सगळे ते लोकांचे पैसे घेतात आज ते गाडक टॅक्स करता करतात लोकांना गाडी चोर जावना काय ना हे किती चालला आणि वर्षाच्या वर्ष चालना येदो वडला सण आहे चतुर्थी म्हटलं समको हिंदूचं मेन सण जर ह्या सुद्धा आयज लोकांना लोक गाडी सांगतात समज दीस रात तुम्हाला रस्तर चले जाणार कसलो डॅव्हलपमेंट आणि किंवा चाललं तेच म्हाका काय कळना आणि वर्षाच्या आम्ही हाडून दिता निवेदन तुमकां त्यालच ना आमची तुम्ही आमची फकडं करतात जीवाची तुमचं परवा ना परवाना झाली लास्ट दोन दा चार वर्षा देत झाल्या तर तुमचं खबरच आले लोक मेल्यात रस्त्याची वाटे डॉश करताना कोणी टॅक्सी हाडून मारली कोणाची बस लागली हे कंटिन्युअस झालं ओनली तुमच्या लोक मेल्ले जाय त्यांना तुम्ही जागी जातले वर्षाच्या वर्ष हे चित्र असताना तुम्ही कित्याक जाऊ ना आम्ही काँग्रेस पार्टी प्रिन्सिपल ऑपोजिशन आम्ही हे कंटिन्युअस दोन तीन आंदोलना केली रस्त्याचे अजून तुम्ही हे किती घेतलं सगळ्या ऑपोजिशन पक्षांनी रस्त्याची राहिले सामान्य जनता रस्त्याची राहिली तरी तुमचे दोळे उत्तेज आहे ना हा कातडीचे काय तुम्ही सरकार आणि तुम्ही तेच प्रत्येक वर्ष हेच केना तरी सुधारते केना तरी खड्डे सर केले आणि वी आर पेइंग टॅक्स पेयर्स वी टॅक्स पेयर्स वी आर पेइंग मनी आज ते उदिक भरले पण लोकांना काळ ना थाय होणो असा काय किती असा लोकांचे गाडीये पडून ते लोक पडतात

मे महिन्यात सुरू झालं कलेक्टरांके उपस्थित कंडिशन हे नागिल्ले आणि त्याच्या उपरात हाऊ केन यू हाऊ कॅन यू किव्ह दॅम देव परमिशन इन दिल परमिशन ॉट बी एन ऑन रोट्स हे बरोबर कसे असताना तुम्ही ऑथॉरिटी

<laughs> Mr. Narayan Greatkar, block president of Congress party, I am Devendra Prabhu Sai Valerian and all our activists of uh, Congress party. Today we are here to meet you with the delegation and we want to give you a memorandum regarding the entire roads in Manarey constituency, especially in Manarey constituency each and every village, you see nine villages, and very, very uh, dangerous conditions, very pathetic conditions. you cannot ride any vehicles there properly. and the history is last three, four years, several deaths have occurred. several deaths have occurred. so we don't want any more deaths. so this government is least bothered. and we want to question you all, why are you not uh, doing anything to, i mean, take care of the disease? first and foremost, this is not a time to dig the roads. May, June, July is rains. You know, every day in Goa it rains heavily and you cannot do any construction work. And why are you digging every time in May month? End of May you are doing the work. The whole year is there. Why can't you do it in January, December, November, December, January? This is putting everybody in a dangerous condition. People are walking on the sides, they are getting uh, all flashed. Uh,